आज आपण अगदी ढाबा स्टाईल दम आलू बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि सहज बनवता येईल अशीच आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि त्याचसोबत चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, ते सुद्धा बघायचे. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी ढाबा स्टाईल दम आलू कसे बनवायचे ते बघणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करूनसुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे, फेसबुक पेजला फॉलो करायचं आहे. दम आलू बनवण्यासाठी येथे मी छोटे छोटे बटाटे घेतलेत. दम आलूसाठी छोटेच बटाटे घ्यायचे असतात, फार मोठे नको. हे बटाटे स्वच्छ धुवायचे आहेत आणि कुकरमध्ये टाकून मोठ्या गॅसवरती फक्त 2 शिट्ट्या करायच्यात, कारण जर हे बटाटे गाळ शिजले तर दम आलू व्यवस्थित होत नाही. उकडल्यानंतर याच्यावरची साल काढून काट्याच्या चमच्याने त्याला टोचे मारून घ्यायचे आहेत. किती दम आलू बनवायचे त्या हिशोबाने बटाटे घ्या. त्याचसोबत येथे मी एक कांदा, 15-20 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतली. एका टोमॅटोची प्युरी केली आहे. एक छोटी वाटी भरून दही घेतलंय. सुरुवातीला कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये थोडंसं जास्तीचं तेल टाकून जे आपण उकडून घेतलेले बटाटे आहेत ते हलकेसे ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. बटाटे तळत असताना गॅस बारीक ठेवा. हळूहळू त्याचा रंग बदलायला लागेल, फार कडक होता कामा नयेत. याच पद्धतीनं याच रंगावरती बटाटे तळून घ्या. हे बटाटे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. बटाटे तळल्यानंतर जे तेल शिल्लक राहतं त्यातलं अर्ध तेल काढून ठेवा आणि राहिलेल्या तेलामध्ये कांदा, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून व्यवस्थित हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्या. कांद्याची पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो प्युरी टाकणार आहोत. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या. ही ग्रेव्ही तेल सोडायला लागलेली आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. सुरुवातीला एक छोटा चमचा हळद टाकायची आहे, गोडा मसाला, गरम मसाला, आवडीनुसार तिखट, तिखट थोडंसं जास्तच टाका म्हणजे दम आलू चवीला छान लागतात. धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ. सगळे मसाले टाकल्यानंतर परत एकदा ही ग्रेव्ही व्यवस्थित एकत्र करून 2-3 मिनिटं शिजून घ्यायची आहे. ग्रेव्हीला रंग बघा अतिशय सुरेख असा आलेला आहे. यामध्ये एक छोटा चमचा साखर टाकायची. साखर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, बऱ्याच जणांना साखर भाजीमध्ये आवडत नाही. त्यानंतर एक वाटी दही टाकून परत एकदा ही ग्रेव्ही व्यवस्थित तेलावरती परतून घ्या.
हळूहळू ही ग्रेव्ही तेल बाजूला सोडायला लागली आहे. यामध्ये पाणी टाकूयात. पाणी टाकून परत एकदा ही ग्रेव्ही एकत्र करून 2-3 मिनटं चांगली शिजून घेणार आहोत. सुरुवातीला याच्यामध्ये पाणी थोडंसं जास्तीचंच टाकायचं, कारण आपण जे बटाटे घेतले ते बटाटे याच्यामध्ये सोडून 2-4 मिनटं मंद आचेवरती शिजून घ्यावे लागतात, म्हणजे ग्रेव्ही आतपर्यंत मुरल्या जाते व दम आलू चवीला खूपच छान लागतात. हळूहळू ग्रेव्ही दाट होते, बटाटेसुद्धा अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेत. दम आलूला तेलाची तर्रीसुद्धा अतिशय सुरेख पद्धतीने आलेली आहे. सर्वात शेवटी आपण याच्यावरती भरपूर कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या. गरमागरम साध्या सोप्या पद्धतीनं अगदी धाबा स्टाईल दम आलू तयार आहे. हे जे दम आलू आहे ते तुम्ही पोळी, भाकरी, तंदुरी रोटी, भात कशासोबतही खाऊ शकता. गॅस बंद करा, दम आलू तयार आहेत. ही रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असेच भरपूर सारे रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.